माहूर तालुक्यातील लिंबायत नवे येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेत असलेल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना आनंद दत्तधाम आश्रमातर्फे व साईनाथ महाराज बितनाडकर यांच्या हस्ते वही, पेन, शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. दत्तानंद आश्रमाच्या माध्यमातून साईनाथ महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक, आध्यात्मिक कार्यक्रम राबविले जातात, ज्यात दैनंदिन अन्नदान, शिक्षण परिषद, व्यसनमुक्ती इत्यादीसह विविध उपक्रम यशस्वीपणे राबविले जातात. त्या अनुषंगाने पंचवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी जिल्हा परिषद शाळा लिंबायत येथे सरपंचा उज्ज्वला मनोहर चुंगडे यांच्या अध्यक्षतेखाली साईनाथ महाराज बीतनाडकर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ज्यांनी शिक्षण घेतले तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे मत व्यक्त केले. यावेळी मुख्याध्यापक शैलेश गिर्हे व शिक्षक विजय घाटे यांनी साईनाथ महाराज यांचा सत्कार केला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार विजय आमले, नंदकुमार जोशी कलाने, उपसरपंच सुनील चुंगडे, प्रल्हादसिंह धनावत, मनोहर चुंगडे, गजानन लोखंडे, मारुती मोहिते, प्रदीप लोखंडे, प्रवीण बर्डे, दिनेश मोहिते, अजय शिंदे, प्रवीण ताटू, आशिष गायकवाड, निळकंठ शिंदे, पूजा ताटू यांच्यासह विद्यार्थी, गावातील नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस एस पाटील यांनी केले, तसेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजय घाटे यांनी केले, तर सेवानिवृत्त शिक्षक एन के पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.